नमस्कार. आज चोवीस जानेवारी दोन हजार एकवीस. आज इथे भामचंद्र डोंगर संत तुकारामांचं वास्तव्य लाभलेला हा डोंगर आहे. या ठिकाणी आल्यानंतर आमच्या प प्रथेप्रमाणे पद्धतीप्रमाणे आम्ही कचरा शोधायला सुरुवात केली आणि प्र कचऱ्याचा प्रचंड ढीग आम्हाला सर्वत्र दिसून आला. मॉलच्या साईडला एवढा सगळा कचरा उचलणं आमच्या आवाक्याच्या बाहेर आहे, कारण की हा प्रचंड प्रमाणात कचरा पडलेला आहे. आपल्याला इथे दिसतील बाटल्या प्लास्टिक आहेत, भरपूर इथे कचरा आहे. जेवढा आम्हाला शक्य होईल तेवढा आम्ही उचलण्याचा प्रयत्न करत आहोत. ट्रेकिंग पलटनतर्फे आपल्या सर्वांना विनंती आहे की ज्यांना कोणाला ही सवय असेल कचरा फेकण्याची त्यांनी असा कचरा फेकू नये. ही जी सगळी पर्यटन स्थळं ही धार्मिकदृष्ट्या, ऐतिहासिकदृष्ट्या, पर्यावरणाच्या दृष्टीने खूप महत्त्वाची ठिकाणं आहेत. या ठिकाणी आपण अशा पद्धतीचा कचरा करू नये. आपल्याला जर कुणी असं दिसलं तर त्यांना कचरा करू देऊ नये. आणि त्याचबरोबर आपण जर शक्य झालं तर आपण सुद्धा असा कचरा उचलण्याचा प्रयत्न करावा. जो काही प्लास्टिक आणि पर्यावरणात घातक असा कचरा आहे तो सगळा उचलण्याचा जेवढा शक्य होईल तेवढा प्रयत्न करावा. ट्रेकिंग पलटन पुणेतर्फे आम्ही हे करतच आहोत काम. आज ह्या कामामध्ये ट्रेकिंग पलटनतर्फे प्रदीप पाटील आहेत, मी स्वतः सुरेश आहे आणि ज्ञानेश्वर आहे. आम्ही तिघं आलेलो आहोत आणि आम्हाला जेवढं शक्य होईल तेवढा कचरा आम्ही उचलून पर्यावरणाचे जेवढं काही इथे स्वच्छता करता येईल त्या दृष्टीने सगळं प्लास्टिक उचलून आम्ही आज स्वच्छता करत आहोत. या अभियानास आपण सर्वांनी कचरा न करून प्रतिसाद द्यावा. आपापल्या पद्धतीने ज्या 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 ठिकाणी आपण फिरायला जाणार त्या त्या ठिकाणी आपण कचरा करू नये आणि दिसला तो उचलून आणावा, ही आपल्याला ट्रेकिंग पलटनतर्फे विनंती. धन्यवाद.